कोरोची येथील 17 वर्ष 6 महिने वयाच्या अल्पवयीन मुलीचा अपहरण व बलात्कार प्रकरणात अडकविण्यात आलेल्या आरोपीला न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. आरोपी वैभव प्रकाश महाडिक याच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात 2019 साली गुन्हा दाखल करण्यात आला होता. पीडितेला फूस लावून मुंबई येथे नेऊन लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली भारतीय दंडविधान संहितेच्या कलम 363, 366, 376 अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीवर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे पीडिता, तिचे वडील व बहीण अशा महत्त्वाच्या साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. ॲडव्होकेट रियाज बांदार यांचा ठाम युक्तिवाद. या प्रकरणात आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी न्यायालयात ठामपणे युक्तिवाद सादर करत म्हटले की संपूर्ण प्रकरणात फसवणूक, पूर्वनियोजित खोटी तक्रार आणि साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती स्पष्ट दिसून येतात. पीडिता व आरोपींमध्ये पूर्वीपासून सुसंवाद होता. तसेच कथित अपहरणाच्या दिवशी तिचे वागणे ऐच्छिक स्वरूपाचे होते. तिच्या जबाबामध्ये सातत्य नाही आणि मेडिकल रिपोर्टमधूनही बलात्काराचे कोणतेही स्पष्ट पुरावे मिळालेले नाहीत. त्यांच्या काटेकोर आणि मुद्देसूद युक्तिवादामुळे न्यायालयाने आरोपीस निर्दोष मुक्त करण्याचा निर्णय दिला. सुनावणी दरम्यान सरकार पक्षास अपेक्षित सहकार्य साक्षीदारांकडून न मिळाल्याने तसेच त्यांच्या जबाबींमध्ये गंभीर विसंगती आढळल्यामुळे माननीय जिल्हा व सत्र न्यायालय ichalkaranji यांनी आरोपी विरुद्ध कोणतेही ठोस व सबळ पुरावे सादर न झाल्याचे नमूद करत आरोपीला निर्दोष मुक्त केले. या खटल्यात ॲडव्होकेट रियाज बांदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट सुहेल बांदार आणि परवेज मुजावर यांनी सहकार्य केले. हा निकाल म्हणजे खोट्या गुन्ह्यात अडकविण्यात आलेल्या नागरिकांच्या न्याय हक्काचे संरक्षण होऊन न्याय प्रक्रियेवरचा विश्वास अधिक दृढ करणारा ठरला आहे.